श्रद्धा मुखेडकर राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. नालंदा, तक्षशीला यासारख्या महत्त्वाच्या विद्यापीठांच्या पुनरुज्जीवनाची गरज उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्याकडून व्यक्त. मणिपूरमधे आठ मार्चपासून सर्वांना मुक्तपणे वावरता येईल यासाठी आवश्यक खबरदारी घेण्याचे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचे निर्देश. येत्या तीन महिन्यात पंजाबला अंमली पदार्थमुक्त बनवण्याचा मुख्यमंत्री भगवंत सिंग मान यांचा निर्धार. एकाच दिवशी आठशे ठिकाणी छापे. रमजानच्या पवित्र महिन्याला देशात उद्यापासून सुरुवात होणार. आणि चॅम्पियन्स करंडकातल्या इंग्लंडविरुद्धच्या सामन्यात दक्षिण आफ्रिका विजयाच्या उंबरठ्यावर. भारतात एकेकाळी ज्ञानाची केंद्र म्हणून कार्यरत असलेल्या नालंदा, तक्षशीला अशा महत्त्वाच्या विद्यापीठांचं पुनरुज्जीवन व्हायला हवं, असं आग्रही प्रतिपादन उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी आज केलं. MUMBI त के पी बी हिंदुजा वाणिज्य महाविद्यालयाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त आयोजित कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. शिक्षण आणि तंत्रज्ञान हे समाज परिवर्तनासाठी महत्त्वाचे घटक आहेत, असं सांगून तंत्रज्ञानाच्या सहाय्यानं ग्रामीण जीवनाचा कायापालट घडवण्याचं आवाहन त्यांनी केलं. कृषी क्षेत्राला आणखी लवचिक आणि समृद्ध करणं हा यंदाच्या केंद्रीय अर्थसंकल्पाचा उद्देश असल्याचं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज केलं. कृषी आणि ग्रामीण समृद्धी या विषयावरच्या अर्थसंकल्पोत्तर वेबिनारमध्ये ते बोलत होते. कृषी क्षेत्राला देशाच्या विकासाचं पहिलं इंजिन मानून सरकारनं शेतकऱ्यांना मानाचं स्थान दिलं आहे, असं मोदी यावेळी म्हणाले. कृषी क्षेत्राचा विकास आणि खेड्यांची समृद्धी या दोन महत्त्वपूर्ण ध्येयांच्या दिशेनं आपण सर्वजण एकत्र वाटचाल करत आहोत, असं त्यांनी सांगितलं.
जो किसान कभी लोकल मार्केट तक ही सीमित था, आज उसकी फसल पूरी दुनिया के बाजारों तक पहुंच रही है. पुलवामा की स्नो पीस, MAHARASHTRA के पुरंदर फिग्स और कश्मीर के क्रिकेट बैट्स, इनकी डिमांड अब दुनिया में बढ़ रही है.
मणिपूरमध्ये येत्या आठ मार्चपासून सर्व रस्त्यांवर सर्वांना मुक्तपणे वावरता यावं याची काळजी घेण्याचे निर्देश केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी आज दिले. मणिपूरमधल्या सुरक्षा परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी राज्यपाल अजयकुमार भल्ला यांच्या उपस्थितीत आज नवी दिल्लीत आयोजित बैठकीत ते बोलत होते. रस्त्यांवर वाहतुकीला अडथळे आणणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी, तसंच मणिपूरमधल्या आंतरराष्ट्रीय सरहद्दीलगत कुंपण घालण्याचं काम लवकरात लवकर पूर्ण करावं, असं त्यांनी सांगितलं. मणिपूरला अंमली पदार्थांच्या विळख्यातून बाहेर काढण्यासाठी अंमली पदार्थ व्यापाराचं जाळं उद्ध्वस्त करणं आवश्यक आहे, असं ते म्हणाले. मणिपूरमध्ये शांतता प्रस्थापित करण्यासाठी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकार वचनबद्ध असल्याची ग्वाही त्यांनी दिली.
मणिपूरमधे राष्ट्रपती राजवट लागू झाल्यानंतर ही पहिलीच आढावा बैठक होती. येत्या तीन महिन्यात पंजाबला अंमली पदार्थमुक्त बनवण्याचा संकल्प पंजाबचे मुख्यमंत्री भगवंत सिंग मान यांनी केला आहे. या कालावधीत पंजाबमधून सर्व प्रकारच्या अंमली पदार्थांचं उच्चाटन करण्याचे निर्देश त्यांनी सर्व वरिष्ठ प्रशासकीय अधिकारी आणि पोलीस अधिकाऱ्यांसमवेत घेतलेल्या बैठकीत दिले. या सर्व मोहिमांवर लक्ष ठेवण्यासाठी पाच मंत्र्यांची समितीही त्यांनी स्थापन केली आहे. पंजाब पोलिसांच्या आठ हजार कर्मचाऱ्यांनी आज आठशे ठिकाणी छापे टाकले. या कारवाईतून पोलिसांनी दोनशे नव्वद अंमली पदार्थांच्या तस्करांना अटक केली आणि दोनशे तीस एफ I R दाखल केले. अंमली पदार्थांच्या प्रकरणामध्ये दोषी आढळणाऱ्या पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचं यापुढे केवळ निलंबन न करता पोलीस सेवेतून बडतर्फ केलं जाईल, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. ते आज MUMBAI त झालेल्या पोलीस संमेलनात बोलत होते. या संमेलनात देशात नव्यानं तयार झालेल्या तिन्ही कायद्यांच्या अंमलबजावणीचं आणि सायबर प्लॅटफॉर्मचं सादरीकरण झालं. सेबीच्या अध्यक्षपदाचा कार्यभार तुहिन कांत पांडे यांनी आज MUMBAI त स्वीकारला. देशाच्या नागरिकांचा, संसदेचा, सरकारचा, गुंतवणूकदारांचा आणि या क्षेत्राचा सेबीवर विश्वास आहे, असं ते यावेळी माध्यमांशी बोलताना म्हणाले. विश्वास, पारदर्शकता, परस्पर संबंध आणि तंत्रज्ञान या चार गोष्टी समोर ठेवून सेबी काम करते आणि म्हणूनच भारतीय बाजारपेठेवर संपूर्ण जगाचं लक्ष आहे, असं त्यांनी नमूद केलं. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या All India Radio News Mumbai या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील.
माहिती आणि प्रसारण मंत्रालय, भारत सरकारद्वारा MUMBAI त आयोजित वेव्ज दोन हजार पंचवीस, उदयोन्मुख तंत्रज्ञान या क्षेत्रातील तुमच्या प्रतिभेचं जगाला दर्शन घडवण्याची संधी. विशेष उपक्रमात सहभागी व्हा. Create in India challenge. अधिक माहिती आणि नोंदणीसाठी संकेतस्थळ waves India dot O R G.
राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. रमजानच्या पवित्र महिन्याला देशात उद्यापासून सुरुवात होत आहे. महिनाभर रोजा अर्थात उपवास करण्याच्या महिन्याचा उद्या पहिला दिवस आहे. या संपूर्ण महिन्यात तरावीह ही रात्रीची विशेष प्रार्थना केली जाते. ईद उल फित्रच्या माध्यमातून या महिन्याचा समारोप होतो. आखाती देशांमध्ये रमजानचा महिना आजपासून सुरू होत आहे. उत्तराखंडमधल्या चमोली जिल्ह्यातल्या माना गावाजवळ काल सकाळी हिमस्खलनात अडकलेल्या कामगारांपैकी चार जणांचा मृत्यू झाला आहे. आतापर्यंत पन्नास कामगारांना वाचवण्यात यश आलं असून उर्वरित पाच कामगारांना वाचवण्यासाठी पथक शोध मोहिमेत गुंतलेली आहेत.
तेलंगणात एस एल बी सी बोगद्यात अडकलेल्या आठ कामगारांची ओळख अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या साह्याने पटली असल्याची माहिती तेलंगणाचे पर्यटन मंत्री जे कृष्णा राव यांनी दिली आहे. यापैकी किमान चार कामगारांची सुटका उद्या संध्याकाळपर्यंत करण्यात यश मिळेल, तर उर्वरित चार कामगारांनाही येत्या दोन दिवसात बाहेर काढलं जाईल, असं त्यांनी सांगितलं. दिल्लीत एकतीस मार्चनंतर पंधरा वर्षांहून जुन्या वाहनांना पेट्रोल पंपावर इंधन न देण्याचा निर्णय दिल्ली सरकारनं घेतला आहे. अशी वाहनं शोधण्यासाठी पेट्रोल पंपावर विशेष उपकरणं लावली जात आहेत, अशी माहिती दिल्लीचे पर्यावरण मंत्री मनजिंदर सिंह सिरसा यांनी दिली. राजधानीतली वायू प्रदूषणाची पातळी कमी करण्यासाठी हा निर्णय घेतल्याचं त्यांनी सांगितलं. चर्चेदरम्यान झालेल्या वादासाठी युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष वोलोदिमीर झेलेन्स्की यांनी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची माफी मागायला हवी, असं अमेरिकेचे परराष्ट्रमंत्री मार्को रुबियो यांनी म्हटलं आहे. ट्रम्प यांना रशियाला वाटाघाटी करायला राजी करायचं असून रशिया युक्रेन संघर्ष थांबवायचा आहे, असं रुबियो म्हणाले. व्हाईट हाऊसमध्ये अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प, उपराध्यक्ष उपराष्ट्राध्यक्ष जे डी व्हॅन्स आणि युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष वोलोदिमीर झेलेन्स्की यांच्याशी काल रात्री झालेल्या चर्चेत शाब्दिक चकमक उडाली होती. झेलेन्स्की यांच्या मनात रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्याबद्दल द्वेष आहे, त्यामुळे हा संघर्ष थांबवणं त्यांच्यासाठी कठीण आहे, असं ट्रम्प यांनी या चर्चेनंतर वार्ताहरांना सांगितलं. झेलेन्स्की यांनी लाखो लोकांचा जीव धोक्यात घातला असून ते तिसऱ्या महायुद्धाला कारण ठरू शकतात, असं ट्रम्प म्हणाले. दरम्यान झेलेन्स्की उद्या होणाऱ्या युरोपियन सुरक्षा परिषदेसाठी ब्रिटनमध्ये पोहोचले आहेत. तिथं ते ब्रिटनचे प्रधानमंत्री केर स्टार्मर यांच्याशी द्विपक्षीय चर्चा करतील. इटलीच्या प्रधानमंत्री जॉर्जिया मेलोनी यांच्याशीही झेलेन्स्की चर्चा करतील. आयसीसी चॅम्पियन्स चषक क्रिकेट स्पर्धेत आज ब गटातल्या शेवटच्या साखळी सामन्यात दक्षिण आफ्रिकेविरुद्ध प्रथम फलंदाजी करताना इंग्लंडनं अडतीस षटकं आणि दोन चेंडूत सर्वबाद एकशे एकोणऐंशी धावा केल्या. प्रत्युत्तरादाखल दक्षिण आफ्रिकेनं सामन्याचं शेवटचं वृत्त हाती येईपर्यंत एकोणतीस षटकात तीन बाद एकशे पंच्याहत्तर धावा केल्या आहेत. दरम्यान अ गटातला शेवटचा साखळी सामना उद्या भारत आणि न्यूझीलंड संघादरम्यान खेळला जाणार असून या दोन्ही संघांनी आधीच उपांत्य फेरी गाठली असल्यानं हे दोन्ही संघ उद्याचा सामना अंतिम फेरीचा सराव म्हणून औपचारिकरित्या खेळण्याची शक्यता आहे. नागपूरच्या विदर्भ क्रिकेट असोसिएशनच्या मैदानावर सुरू असलेल्या रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेच्या अंतिम सामन्यात आजच्या चौथ्या दिवसअखेर विदर्भ संघाच्या दुसऱ्या डावात चार बाद दोनशे एकोणपन्नास धावा झाल्या. विदर्भानं दोनशे शहाऐंशी धावांची आघाडी घेतली आहे. खेळ थांबला तेव्हा करुण नायर नाबाद एकशे बत्तीस धावांवर खेळत होता.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. नालंदा, तक्षशीला यासारख्या महत्त्वाच्या विद्यापीठांच्या पुनरुज्जीवनाची गरज उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्याकडून व्यक्त. मणिपूरमधे आठ मार्चपासून सर्वांना मुक्तपणे वावरता येईल यासाठी आवश्यक खबरदारी घेण्याचे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचे निर्देश. येत्या तीन महिन्यात पंजाबला अंमली पदार्थमुक्त बनवण्याचा मुख्यमंत्री भगवंत सिंग मान यांचा निर्धार. एकाच दिवशी आठशे ठिकाणी छापे. रमजानच्या पवित्र महिन्याला देशात उद्यापासून सुरुवात होणार. आणि चॅम्पियन्स करंडकातल्या इंग्लंडविरुद्धच्या सामन्यात सात गडी राखून दक्षिण आफ्रिका विजयी. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.